गणेशपूर येथे फळबागाचे मोठे नुकसान, प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्याची मागणी. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते तर सोयाबीन पिकाचेही मोठे नुकसान झाले. आता तूर पिकावरही ढगाळ वातावरणाने संकट ओढावले असून सेनगाव तालुक्यातील गणेशपूर येथील गट क्रमांक 89 मधील फळबाग जांबवाडी या जांबामध्ये आळ्याचे प्रमाण वाढले व जांबाचे मोठ्या प्रमाणात गळती झाली. यामुळे दत्तराव मोतीराम बंदुके या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कृषी विभागाने व महसूल विभागाने कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन केले नाही. यामुळे शेतकरी दत्तराव मोतीराम बंदुके यांचे मोठे नुकसान झाले. तर झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी दत्तराव मोतीराव बंदुके यांच्या वतीने आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी करण्यात आली आहे. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
ना मोतीराम दत्तराव बंदुके, राहणार गणेशपूर, यांचा जांबाचा मळा मळा आहे. गट क्रमांक 89. आमचे झाडे 500 आहेत. त्या जांभोळीचं आमचं सर्व नुकसान झालेलं आहे. बाग ही पूर्णपणे नष्ट झालेली आहे. झाडाखाली सर्वांना पडलेली आहे. तरी महसूल विभाग व कृषी विभाग आणि या गट नंबराचा पंचनामा करून आम्हाला तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी दिनांक 28/11/2024 रोजी आम्ही प्रशासनाकडे करत आहे.